नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे बघा सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 33वा. या पाठमध्ये आपण 2023ला ज्या पद्धतीचे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण बघा अतिसंभाव्य प्रश्नपत्रिकेमार्फत बघा पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जर आवडत असेल तर बघा व्हिडिओला लाईक जरूर करायचा आहे. पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय IMP प्रश्न आहे. या प्रश्नामार्फत बघा आपण जवळपास 4 ते 5 प्रश्न महत्त्वाचे कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न काय म्हणतो बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची कितव्यांदा शपथ घेणार आहेत? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय ब, तिसऱ्यांदा. तर नरेंद्र मोदी हे बघा पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. आता इथे एक प्रश्न बनतो बघा, पंतप्रधान पदाची सलग तिसऱ्यांदा शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे बघा कितवे पंतप्रधान ठरले आहेत? तर ते बघा ठरले आहेत दुसरे पंतप्रधान ठरले आहेत बघा, सलग 3 वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे पंतप्रधान. आता सलग 3 वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे दुसरे नरेंद्र मोदी आहेत. तर पहिले कोण होते? तर बघा पहिले होते पंडित जवाहरलाल नेहरू. तर पंडित जवाहरलाल नेहरू हे बघा पंतप्रधान पदाची सलग तिसऱ्यांदा शपथ घेणारे पहिले पंतप्रधान होते. दुसरे आहेत नरेंद्र मोदी. आता नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत, तर पहिल्यांदा कोणत्या वर्षी घेतली होती? तर बघा 2014ला. 2014ला प्रथम घेतली होती, त्यानंतर घेतली होती बघा 2019ला दुसऱ्यांदा आणि आता घेणार आहेत तिसऱ्यांदा. कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? तर बघा भारतीय जनता पार्टी म्हणजेच BJP या पक्षाशी ते संबंधित आहेत. आता 2024ला बघा जी लोकसभा निवडणूक पार पडली तर ते कोणत्या जागेवरून बघा निवडून आलेले आहेत? तर बघा वाराणसी, उत्तर प्रदेशमधील वाराणसी जो काही लोकसभा मतदारसंघ आहे या लोकसभा मतदारसंघातून बघा ते जवळपास 1.5 लाखांच्या फरकाने बघा विजयी झालेले आहेत. मतदारसंघ बघा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, तर त्यांचा मतदारसंघ कोणता होता? तर वाराणसी, वाराणसी उत्तर प्रदेश या ठिकाणाहून बघा ते लढले होते आणि ते निवडून आले होते जवळपास 1.5 लाखांच्या मतांनी. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे कितवे पंतप्रधान आहेत? तर बघा ते आहेत 14वे पंतप्रधान आहेत बघा भारताचे.
नरेंद्र मोदी. या अगोदर कोण होते तर मनमोहन सिंग हे होते. त्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते तर बघा पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यानंतर सर्वाधिक पंतप्रधान पद भूषवणारे नेते कोण असा प्रश्न विचारला तर बघा त्याचं उत्तर असेल पंडित जवाहरलाल नेहरू. हे बघा भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे नेते आहेत. आता लोकसभा जी काही निवडणूक पार पडली ते जरा रिव्हिजन म्हणून थोडीशी माहिती पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. तर बघा एकूण 543 जागांसाठी निवडणूक पार पडली. त्यामध्ये बघा सर्वाधिक जागा एका पक्षाचा जर विचार केला तर सर्वाधिक एका पक्षाला जागा मिळाली बघा 240. पक्ष कोणता होता तर तो BJP. BJPला बघा सर्वाधिक 240 जागा मिळाल्या. त्यानंतर 99 जागा ह्या बघा काँग्रेसला मिळाल्या. आता NDAचा आणि इंडियाचा जर विचार केला तर बघा NDAला जागा मिळाल्या 292 आणि इंडियाला मिळाल्यात बघा 232. 292 आणि 232 इंडियाला मिळालेत. आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बघा लोकसभा मतदारसंघ किती आहे तर बघा 48 आहेत. आता त्या 48 जागांपैकी बघा सर्वाधिक काँग्रेसला जागा जास्त मिळाल्या बघा 13. 13 जागांमध्ये बघा काँग्रेस हे विजयी झाले आहे. त्यानंतर 9-9 प्रत्येकी 9-9 मध्ये बघा शिवसेना ठाकरे गट म्हणजेच उबाठा गट आणि BJP या दोन्ही पक्षाला बघा प्रत्येकी 9-9 जागा मिळालेल्या आहेत. आता यामध्ये महायुतीचा विचार केला तर महायुतीला यामध्ये जागा मिळाल्या बघा 17 आणि महाविकास आघाडीला 30 आणि एक जागा आहे ती इतरला मिळाली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्यामध्ये अजून एक रिव्हिजन म्हणून घेतो बघा. तर सर्वाधिक लोकसभेच्या जागा कोणत्या राज्यात आहे तर बघा 80 या बघा उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये बघा सर्वाधिक लोकसभेच्या जागा आहेत. सर्वात कमी लोकसभेची संख्या किती आहे बघा एका राज्यामध्ये तर बघा 1. एक ही सर्वात कमी लोकसभेची जागेची बघा एका राज्यामध्ये सर्वाधिक कमी लोकसभेची जागा किती आहे तर 1 आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सर्वाधिक आहेत 80. दुसरा प्रश्न आहे बघा 2023मध्ये भारतात दाखल झालेले 12 चित्ते कोणत्या देशातून आणण्यात आले होते तर बघा पर्याय ब साऊथ आफ्रिकेतील बघा नमीबिया या ठिकाणाहून बघा ते आणण्यात आले होते 12 चित्ते. या 12 चित्त्यां अगोदर बघा भारतात 8 चित्ते आणले होते त्याच ठिकाणाहून. त्यानंतर बघा 12 चित्ते हे आणण्यात आले. ते आता कोणत्या विमानातून आणण्यात आले होते तर बघा C-17.
C-17 या विमानातून बघा ते भारतात आणले होते. त्यानंतर त्यांना कोणत्या नॅशनल पार्कमध्ये बघा सोडण्यात आले होते? तर बघा कुनो नॅशनल पार्क, कुनो नॅशनल पार्कमध्ये बघा त्यांना सोडण्यात आले होते. आता कुनो नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यातील आहे? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, 19व्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा 2023 कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, बुडापेस्ट. बुडापेस्ट या ठिकाणी बघा 2023च्या ज्या काही जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा होत्या बघा त्या बुडापेस्ट या ठिकाणी पार पडल्या होत्या. 2024चा विचार केला तर 2024च्या ग्लासगो या ठिकाणच्या आहेत 2024मध्ये बघा त्या कितव्या आहेत तर 20व्या, 2024च्या 20व्या, 19व्या होत्या बघा 2023ला त्या पार पडल्या होत्या बुडापेस्ट या ठिकाणी 2024च्या ग्लासगो. आणि 2025चा म्हणजे त्या कितव्या असणार आहेत तर 21व्या असणार आहेत. आणि त्या कोठे पार पडणार आहेत तर बघा टोकियो, टोकियो या ठिकाणी त्या पार पडणार आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, स्कर्वी हा रोग किंवा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, क जीवनसत्व. तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे बघा स्कर्वी हा रोग किंवा विकार हा बघा होत असतो. आता ब जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर बघा बेरीबेरी, बेरीबेरी हा आजार होतो ब जीवनसत्वाच्या अभावामुळे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा ड जीवनसत्व. तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे बघा हाडे कमकुवत होणे तसेच मुडदूस हा जो काही आजार आहे तो बघा ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आता एक प्रश्न विचारला जातो बघा, भरपूर रिपीट झालेला आहे, तर रातांधळेपणा हा जो काही आजार आहे तो कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे पाचवा, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची स्थापना म्हणजेच ICC, international cricket council, तर त्याची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, 1909 साली. तर 1909 साली बघा ICCची स्थापना झाली होती. सुरुवातीला बघा imperial cricket conference, imperial cricket conference म्हणून बघा 1909 साली त्याची स्थापना झाली होती. त्यानंतर त्याचं बघा 1965 साली नामकरण करण्यात आले. तर ते नामकरण काय करण्यात आले 1965 साली? तर बघा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद असे बघा त्याचे नामकरण करण्यात आले 1965 साली. अगोदर त्याचे नाव काय होते तर बघा इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स म्हणून त्याची स्थापना करण्यात आली होती 1909 साली.
त्यानंतर 1909 ते 2005 पर्यंत ICCचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी होते? तर बघा लंडन, इंग्लंडमधील शहर आहे बघा लंडन. तर लंडन या ठिकाणी बघा ICCचे मुख्यालय होते 2005 पर्यंत. त्यानंतर 2005 नंतर ICCचे मुख्यालय कोठे हलवण्यात आले? तर बघा दुबई, UAE. आता सध्या ICCचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा दुबई, UAEमधील बघा शहर आहे दुबई आणि याच ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. सध्या ICCचे अध्यक्ष आहेत बघा ग्रेग बार्कले हे ICCचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आता हे झालं ICC बाबत. आता BCCIचा विचार केला तर बघा BCCIची स्थापना झाली होती बघा 1928 साली. हे भारताचे आहे बघा BCCI board आणि सर्वात श्रीमंत बोर्ड म्हणून जर विचार केला तर बघा BCCI हा भारताचा क्रिकेट बोर्ड आहे बघा, जगातील सर्वात श्रीमंत बोर्ड. त्याची स्थापना झाली बघा 1928 साली. मुख्यालय आहे मुंबई, वानखेडे स्टेडियम या ठिकाणी बघा BCCIचे मुख्यालय आहे. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा रॉजर बिनी. रॉजर बिनी हे सध्याचे अध्यक्ष आहेत. सहावा प्रश्न आहे, डॉक्टर नरेंद्र दामोदर जाधव यांचे आत्मकथन खालीलपैकी कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, आमचा बाप आणि आम्ही. आमचा बाप आणि आम्ही हे आत्मकथन आहे बघा डॉक्टर नरेंद्र दामोदर जाधव. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा बघा, जे काही Talathi bharti पार पडली त्यामध्ये बघा हा खूप चर्चेचा विषय बनला होता. आता त्यानंतर एक रिलेटेड आहे बघा, मी आणि माझा बाप. तर मी आणि माझा बाप हे कोणाचे पुस्तक आहे? तर बघा व्यंकटेश माडगुळकर. व्यंकटेश माडगुळकर यांचे पुस्तक आहे बघा मी आणि माझा बाप. त्यानंतर पर्याय क आहे बघा मरण स्वस्त होत आहे, हे कोणाचे आहे पुस्तक? तर बघा बाबूराव बागुल, बाबूराव बागुल यांचे पुस्तक आहे. आणि पर्याय अ आहे बघा तरुणांना आवाहन. आता तरुणांना आवाहन हे पुस्तक कोणाचे आहे ते तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्यायचे आहे. सातवा प्रश्न आहे, मराठी नवकाव्याचे प्रणेते असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, बाळ सीताराम मर्ढेकर म्हणजेच बासी मर्ढेकर यांना मराठी नवकाव्याचे प्रणेते असे बघा म्हटले जाते. त्यानंतर पर्याय क दिसतो बघा कृष्णाजी केशव दामले. आता कृष्णाजी केशव दामले यांना बघा केशवसुत असे देखील म्हटले जाते टोपण नावाने. आणि त्यानंतर आधुनिक मराठी काव्याचे किंवा कवितेचे जनक असे देखील म्हटले जाते बघा कृष्णाजी केशव दामले उर्फ बघा केशवसुत. त्यानंतर पर्याय अ आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना बघा मराठी भाषेचे शिवाजी मराठी भाषेचे शिवाजी म्हणून बघा ओळखले जाते विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना. पर्याय ड आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना बघा मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखले जाते. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? तर पर्याय क पुणे या ठिकाणी बघा उभारला जाणार आहे. त्यानंतर बघा पहिले बाल न्यायालय कोठे उभारण्यात येत आहे? तर ते देखील बघा पुणे या ठिकाणी उभारण्यात येत आहे. नवा प्रश्न आहे, भारतात एकूण रामसर स्थळांची, सॉरी सरांची झालं आहे तर स्थळांची, भारतात एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क 82. 82 एवढी बघा भारतात एकूण रामसर स्थळांची संख्या झाली आहे. यामध्ये बघा सर्वाधिक रामसर स्थळे ही किती आहेत, कोणत्या राज्यात आहेत? तर बघा तमिळनाडू, तमिळनाडू या राज्यामध्ये आहेत. तर ती किती आहेत? तर 16. 16 एवढी बघा तमिळनाडू राज्यामध्ये रामसर स्थळांची संख्या आहे. आता महाराष्ट्रामध्ये किती आहे त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी अगोदर भरपूर वेळा तुम्हाला बघा सांगितले आहेत महाराष्ट्रातील रामसर स्थळे. दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सध्या एकूण पोलीस परिक्षेत्र किती आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण बघा 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत, 29 महानगरपालिका आहेत आणि 12 काय आहे तर बघा पोलीस आयुक्तालय. महाराष्ट्रामध्ये सध्या पोलीस आयुक्तालय किती आहेत तर 12 आहेत, 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत, 29 महानगरपालिका आहेत. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम टिंबटिंबनुसार चालते. ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड अधिनियम 1951. तर महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम 1951 नुसार बघा चालत आहे. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब मीरा बोरवणकर. तर मीरा बोरवणकर ह्या बघा महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी आहेत. आता भारताचा विचार केला तर बघा भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण? तर बघा किरण बेदी. किरण बेदी ह्या बघा भारताच्या पहिल्या महिला IPS अधिकारी आहेत. आनंदीबाई जोशी कोण होत्या? तर बघा भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या आनंदीबाई जोशी. प्रतिभाताई पाटील कोण होत्या? तर बघा भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती.
12वा प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास संस्था NIAचे प्रमुख खालीलपैकी कोण आहेत? तर पर्याय अ सदानंद दाते. हे बघा अगोदर ATS प्रमुख होते, त्यांची यानंतर बघा NIAच्या प्रमुख म्हणून बघा नियुक्ती केली. NIA म्हणजेच काय तर राष्ट्रीय तपास संस्थेच्या प्रमुखपदी बघा सदानंद दाते यांची नियुक्ती केली. अगोदर होते ATS प्रमुख. त्यानंतर तपन कुमार डेका. आता तपन कुमार डेका हे कशाचे प्रमुख आहेत? तर बघा IBचे प्रमुख आहेत. IBचे प्रमुख आहेत तपन कुमार डेका. प्रवीण सूद आहेत बघा CBIचे प्रमुख आहेत. रवी सिन्हा कशाचे प्रमुख आहेत? तर बघा रॉ, भारताची गुप्तचर संघटना आहे बघा रॉ, तिचे प्रमुख आहेत रवी सिन्हा. 13वा प्रश्न आहे, EVMचे संक्षिप्त रूप खालीलपैकी काय आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असं त्याचं संक्षिप्त रूप आहे EVMचं. 15वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात शेवटी निर्माण झालेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर पर्याय अ पालघर. पालघर हा जिल्हा बघा सर्वात शेवटी 2014 साली बघा निर्माण झालेला जिल्हा आहे. कितवा आहे तर 36वा जिल्हा आहे पालघर. हा कोणत्या वर्षी निर्माण झाला होता? तर बघा 2014 साली. आता कोणत्या जिल्ह्यातून त्याचे विभाजन करण्यात आले? तर बघा ठाणे, ठाणे या जिल्ह्यातून त्याचे विभाजन करण्यात आले. 2014 साली तो वेगळा झाला आणि बघा पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. कितवा जिल्हा तर 36वा जिल्हा. महाराष्ट्रामध्ये बघा सध्या किती जिल्हे आहेत? तर बघा 36 जिल्हे आहेत. जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? तर बघा 26 जिल्हे होते. पुढचा 16वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क 50%. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थेमध्ये बघा महिलांसाठी 50% जागा राखीव ठेवण्यात आली आहे. पुढचा टॉपिक बघा 124वा पाठ आहे. या पाठमध्ये आपण बघा 7 मे 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण बघा पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, NHRCच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क विजय भारती सयानी. विजय भारती सयानी यांची निवड झाली आहे बघा NHRCच्या कार्यकारी अध्यक्षपदी. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, सेंट ट्रोपेज मेडलद्वारे सन्मानित होणारे पहिले भारतीय चित्रपट निर्माते कोण ठरले आहेत? पर्याय ब आशुतोष गोवारीकर हे बघा पहिले भारतीय चित्रपट निर्माते ठरले आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, हिंदी साहित्य भारती पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे?
ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क कृष्ण प्रकाश. कृष्ण प्रकाश यांना बघा हिंदी साहित्य भारती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रवाह हे सॉफ्टवेअर विकसित केले आहे? पर्याय क इस्रोने विकसित केले आहे बघा प्रवाह हे सॉफ्टवेअर. पुढचा पाचवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब रोहित शर्मा. तर रोहित शर्मा याने बघा आतापर्यंत 600 षटकार मारलेले आहेत आणि हा बघा सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू ठरला आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो क्रिस गेल याचा. सहावा प्रश्न आहे, NDAच्या नेतेपदी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांची बघा NDAच्या नेतेपदी बघा निवड करण्यात आली. पुढचा सातवा प्रश्न आहे, दीनदयाळ पोर्ट ट्रस्टच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड सुशील कुमार सिंह. सुशील कुमार सिंह यांची दीनदयाळ पोर्ट ट्रस्टच्या अध्यक्षपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कोणाच्या हस्ते एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. कोणत्या दिनानिमित्त? तर बघा जागतिक पर्यावरण दिनानिमित्त. आता जागतिक पर्यावरण दिन हा बघा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 5 जूनला साजरा करण्यात येतो आणि 5 जून 2024लाच बघा एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.